नमस्कार, मी जयश्री, समीक्षा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर रेसिपीला सबस्क्राईब नक्की करा. आज मी शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहे. त्यासाठी आपण शेंगदाणे, गूळ आणि डिंक घेतलेला आहे. आता शेंगदाणा भाजून घ्यायचे आहेत. तर मी मंद आचेवर शेंगदाणे करपूस असे थोडे भाजून घेणार आहे. शेंगदाणे भाजून घेतल्यानंतर आपण थोडंसं तेल टाकून डिंकसुद्धा चांगल्या प्रकारे तळून घ्यायचा आहे. डिंक फुलूपर्यंत तळून घ्यायचा आहे. डिंक घातल्यामुळे शेंगदाण्याच्या लाडूची चव अप्रतिम होते. अशा प्रकारे तळून घ्या. आता मी ते त्याच शेंगदाण्यावरती काढून घेणार आहे आणि बाकीचा डिंकसुद्धा त्याच तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. तुम्हाला नाही वापरायचा असेल तर तुम्ही स्किप करू शकता. थोडा वेळ आता हे थंड करून घ्यायचं आहे. आता हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे आणि बारीक किसलेला गूळ त्याच्यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. तुम्ही याच्यामध्ये काजू बदामसुद्धा वापरलं तरी चालेल. मिक्स करायला थोडा वेळ लागतो. तुम्ही जर शेंगदाणे आणि गूळ मिक्सरला एकत्र लावलात तरी चालेल. गुळाचे प्रमाण थोडे जास्तच ठेवायचे आहेत, म्हणजे लाडू फुटणार नाही. जास्त दाबून लाडू वळवायचे आहेत, म्हणजे लाडू फुटणार नाही आणि व्यवस्थित गोलसुद्धा येईल. अशा प्रकारे बघा किती सुंदर आणि गोल लाडू झालेले आहेत. माझ्या चॅनलला कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही रेसिपी तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि माझी रेसिपी कशी झाली आहे कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.